तर मित्रांनो बघा आता तोंड कसं करते, पूर्ण औषध पिऊन झालं, आता तोंड वाजलं. ई काय खाल्लं अरे? अरे बघू छी.
अरे कसं वाफ वाफ द्यायची, वाफ वाफ वाफ.
वाफ द्यायची का तुला? अय घे ती वाफ कर, चालू कर, चालू दे तिला.
चालूच करणार आहे.
नमस्कार मित्रांनो, Ritu Prasad Comedy Couple या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. हा सहर्ष स्वागत आहे. आमची आरू पण म्हणते. तर मित्रांनो आरू आमची आजारी पडली, तर आता आरूला आपण औषध पाजायचे.
तोंड बघितलं काय तुझं?
औषध कुठे?
तुझं तोंड.
ए बस इथं, कुठं झाली?
औषध म्हटल्यावर पळालीच की बाई.
ए बाळा कुठं औषध पी चल.
ये खाली बस.
तर मित्रांनो बघा आता या औषध पिताना किती नखर करते. वाफ द्यायची पिलू, नंतर न वाफ द्यायची तुला इकडे.
काय वाफ द्यायची काय?
ए आरो आरोही आणखी तिला वाफ देऊ, पहिल्याला वाफ देऊ तिला.
वाफ घ्या- वाफ घ्यायची का पहिल्यांदा?
रितू हे औषध पाचताना लय नखर करते ना.
हा ले करते ले.
आता औषध पी की, औषध पी.
पण औषध पण बघा की हो किती आहेत. बघा पळाली.
ए अय अय ये इकडे इकडे इकडे, नाही पाच औषध इकडे.
ये नाही पाजत,
मित्रांनो बघा किती नखर करायला लागली.
गेली आतमध्ये.
चल तिला घेऊन का मी आणू?
थांबा आणू काय?
थांब येते काय जर तिला तिथं थांबली हो लपून.
लपून बघते कशी.
अय आरू
ए आरू नाही पाजत औषध, ये नाही पाजत, ये नाही पाजत.
आरोही ये, नाही पाजत औषध ये.
अशी करून बघते आणि परत माघारी पळते.
थांबती येते का बघू, तिच्याकडे लक्ष देऊ नको बरं का आता,
हा
तिला काहीच बोलायचं नाही.
अ, तुम्हाला कॅडबरी पाहिजे?
दे की अगं मला कॅडबरी खायला.
स्टिंग स्टिंग
स्टिंग कुठे ठेवली?
आहे की
मला स्टिंग पाहिजे प्यायला.
जेम्सच्या गोळ्या.
ए जेम्सच्या गोळ्या आणल्या, चोक होक होक
गोलू धर तुला स्ट्रॉबेरी.
गोळ्या धर रे पिलू, गोळ्या माझा आहे.
ते कळते बरं का.
आली बघ पळत आली बघ, पंजनचा आवाज यायला लागलाय बघ.
आले
येते बरं का. खूप काय काय आवाज बघ.
लपून बघते
बोलू तर तुला ये देतो बा.
<laughs> कशी बघते बाई.
लय कुठं झाली ते. तिला औषध प्यायचं नाही म्हणून करते. मित्रांनो बाबा तशी कशी थांबली तिथनं बघते हा पळून गेली माझ्या.
हा औषध प्यायचं नाही त्याला. लपली ओ पळाली. बघायचं का कुठे गेली म्हणून.
आता भाऊ करते बरं का मित्रांनो.
भाऊ नाही लपून बस.
चल चल अरे इथे काय तू काय करते इथे? नाही तुला कोण पाजत नाही, चल ये औषध नाही पाजत तुला, चल चल का रो लय वैताग देत जाऊ. चल त्या आबी झोपलाय, चल लवकर चल चल, ते वैताग देऊ नको त्याला. मित्रांनो बा कसं पाहायला लागली, तिला औषध प्यायचं नसलं तरी असं करते ना करत. बस खाली. नाही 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 पाजत कोण. आता औषध उचलायला लागली बघ, औषध ठेवून टाकते. हा ए ए ए माकड माकड पाणी दे मला पिलू प्यायला, पप्पाला पाणी दे प्यायला. अय ए बाळा पाणी दे ना मला प्यायला. आरू मला पाणी दे इकडे, आणि ती बाटली. ए रे तू ती आतमध्ये आली बघ.
दे पाणी. Thank you thank you Ritu, ये लवकर पकड घ्या अगे.
चल बस खाली, खाली बस, लवकर बस खाली.
पाच तिला औषध, औषध पाच लवकर धर की तिला, ती जाय पळून.
औषध प्यायचे, औषध आपल्याला नाही पडत.
मित्रांनो बघा बरं का किती नखरं करते.
तीन वेळा.
तर मित्रांनो आमच्या आरूला सर्दी खोकला आणि ताप थोडा आलता.
बाकीचे मी सकाळी पाजलेले, आता हे संध्याकाळी पाजायचे बाकीचे.
तीन टाइम कुठले कुठले औषध?
ही दोन तीन टाइम आहेत आणि ही बाकीचे जी आहेत ती दोन टाइम आहेत.
हा
कुठं
ए कुठं चालली?
ठेवून टाकायला नाही का?
ए तिथे जाऊ नको आरू, मारीन बघ तुला मी.
त्याच्यावर नाही ठेवायचं.
त्याच्यावर नसतं ठेवायचं इकडे.
ठेवून टाकलं, हा ठेवून टाकलं, इथं ठेवायचं. चल चला,
तर मित्रांनो लय कडकड करते बाबा पोरगी.
असं मला पळायला लावते. बस खाली, खाली बस.
बस खाली चल.
अगं किती पळते ग?
<laughs> पकड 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 पकड. काय
अहो गॅसच संपलाय का काय?
ए गॅस भरपूर आता संपत असतंय गॅस.
नाही लागा ना हो का? फॅन बंद केला पण.
आता तर बोलून आले मी कॉक बंद केला तरी तू खालनं कॉक एकदा चालू कर.
अहो कधी केलता?
बंद आहे ना कॉक?
चालू आहे,
खाली वर होता.
वरच आहे. आता मी लावलं होतं तर इथं नाही चालत.
राहू दे, संपला विंपला असेल. चल मग आणता येईल.
आणि ही भात
राहू दे परत नंतर नाही करू. चल तिला औषध पाच पहिलं.
चल तू आता मार खाशील हा, मला नुसतं हात बाहेर करायला लावू नको.
चल चल लवकर आलो. पा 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 चला तुला आता लय ही करेल बरं का, गप्प बस.
बस खाली.
पकड या ग तू
आता औषध भरू का पकडू तिला?
पहिल्यांदा पकडून ठेव तिला. तू इकडे इकडे.
ती तिचं बाटली राहील गेली तिकडे. बस खाली चल.
नाही आता बाटली बिटली काय नाही. लवकर लवकर बनव औषध. हो अरे अरे व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ व्हिडिओ हो व्हिडिओ चालू आहे तुझा. हे पळून जाऊ नको. पकड पकड. तर मित्रांनो किती नाटक नखरे असते बघायचे. आता हिला ठेव आता, ठेव ठेव तिला. मग मग नखरा कशाला करते एवढं?
नाही प्यायचं ना, नाही प्यायचं ना, बर नको पिऊ. बर नाही पाजत, नाही पाजत, नाही पाजत.
ए औषध नाही ती, औषध नाही, औषध नाही ती. रडू नको, रडायचं नाही बा. मग झालं थोडंच एक, थोडंच एक, संपलं संपलं.
धर धर, तू पिती की, तू पिती ना औषध?
तर मित्रांनो औषध पाचतो बघा बरं का आता मित्रांनो,
सकाळी पिलं होता ना तू? हा धर, पी लवकर. हा पी, धर पी.
औषध पिताना आरू किती नखरे करते बघा मित्रांनो.
लिंगाला लावू.
रितू रितू गपचूप पाच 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 पाच.
हा धर धर पी.
छान आहे. वाव, स्ट्रॉबेरी सारखी लागते ना?
वाव, आता आरूला चॉकलेट द्यायचं बरं का. स्ट्रॉबेरी चॉकलेट देतो तुला, स्ट्रॉबेरी पी लवकर.
कॅडबरी सारखी लागते का ना? कॅडबरी कशी खाती?
कॅडबरी द्यायची नाही, दात किडतात तिचे.
हा, आजारी पडती का नाही असं काय काय खाऊन?
<laughs> तर मित्रांनो बघा आता तोंड कसं करते, पूर्ण औषध पिऊन झालं, आता तोंड माझं. ई काय खाल्लं अरे? अरे बघू, छी.
अरे कसं वाफ वाफ द्यायची, वाफ वाफ वाफ.
वाफ द्यायची का तुला? अय घे ती वाफ कर, चालू कर, चालू दे तिला.
चालूच करणार आहे.
तर वाफ घेताना तर इतकं डेंजर रडते ना ती मित्रांनो, तर बोलायचं काम नाही.
तोंड बघितलं कसलं केले?
असं औषध तर थोडंसं वाफ येत नाही ना ती.
लय माग पळावं लागतंय तिच्या.
तरी आज तरी आज त्या आज काही एवढं पळवलं नाही तिने, दररोज लय त्रास देते.
हा, ती पिशवी घेते आणि वर उचलून ठेवती.
अरे इकडे
मी त्या ह्याच्यावर ठेवायची नाही कूलरवर, तिथं आता ती तिथंच ठेवायला गेली ती पिशवीवर.
हा हा कूलरवर, पण कूलर चालू आहे की आता?
हो आता चालू आहे, पण दोन तीन दिवस मी बंद ठेवला नव्हता का, तर मी त्याच्यावर ठेवायची औषध.
हा हा लवकर भर, लवकर भर, ती नाही बघत नाही तोपर्यंत भरून टाका औषध. तर मित्रांनो इकडे खेळा.
आणि आता नवीन शिकली, घराबाहेर पळत जाते.
अय घराबाहेर पाहायचं नाही काय? हा म्हणते हो आता.
औषध प्यायचेत ना आता.
अरे इकडे ये, चल बस इथं.
ये चल.
पकड तिला, पकड
बाय.
रितू, पकडून घरात जाऊ जाऊ दिलो. ये लवकर रितू. काय काय खरंच अवघड आहे. आण लवकर तिला.
भाग भाग भाग.
ए चल
बाई बाई करते.
आरू, चल लवकर. तरी कोपऱ्यात जाऊन लपते बरं का मित्रांनो. चल गाडीवर जाऊ फिरायला, चल चल गाडीवर जाऊ ये चल. तर मित्रांनो असं गोड बोलून तिला आता घेऊन चाललोय बरं का मी. गोड बोलून उचलून आणलंय तिला. चला आता औषध पाजूया. आता गाडीवर बिरीवर काय सुद्धा नाही, औषध प्यायचं ना मग गाडीवर जायचं. काय औषध प्या चला.
हा, चल चल.
नको पळू नको, पळू नको आरू. हे पाच घे लवकर, पाच पाच पकड पकड, बसव तिला मागासारखं बसव. एकच राहिले, दोनच औषध नाही एवढी.
हा
हा संपलं, लास्ट आहे, लास्ट आरू लास्ट आहे. तर मित्रांनो लय त्रास देते बाबा या औषध पाचताना, खरंच पाक पळून पळून गेला ती.
बसते.
हा, पी. तसं नसते का? छी. हा पी, थोडंच राहील, थोडंच राहील, थोडं थोडं. हा संपलं, संपलं, झालं, संपलं औषध संपलं. लवकर लवकर पाच,
संपा.
संपलं औषध.
आता आपल्याला काय घ्यायचंय?
तर मित्रांनो आता पुढचा व्हिडिओ लवकरच आणू आम्ही तुमच्यासाठी. तर ही वाफ घ्यायचा व्हिडिओ पुढच्या ह्याच्यात आहे ना आरू?
अजून वाफ घ्यायची तिला
हे वाफ नको आजच्या दिवस देऊ.
का? बर ठीक आहे, नाही देत. ए सोड सोड.
हे आरू. तर चला मित्रांनो, टाटा बाय बाय.